नमस्कार मंडळी, जुन्या दिवसाची सॉरी नवीन दिवसाची जुनीच सुरुवात. ॲक्च्युली मला गॉसिप गर्लने सांगितलं होतं की जुन्या दिवसाची परत नव्याने सुरुवात कर, पण ते नाही होणार आहे. मी जुन्या दिवसाची जुनी सुरुवात करू शकते, नाहीतर जुन्या दिवसाची नवीन सुरुवात करू शकते. ती तर मी नेहमीच करते. जुनाच दिवस असतो, पण मी खोटं सांगून नवीन सुरुवात नवीन सुरुवात असं करते. तर पण जुन्या दिवसाची नव्याने सुरुवात असं नाही होऊ शकत, कारण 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 मी आता वडापाव नाही खाऊ शकत. तुम्हाला माहिती आहे की मला म्हणजे मी खाते वडापाव, फेरीला खूप आवडतो. तिचं आयुष्य मी वडापावपासून सुरू केलेलं आहे, पण मी आता तिथे नाही जाऊ शकत, कारण मला खूपच फिट राहायला आवडतं. जसं की मी पहिल्यापासून बोलते, जेव्हा मी स्टार्ट केलं तेव्हापासूनच बोलते की मला फिट राहायला खूप आवडतं. तर आता मी फिट राहते आहे, तर त्याच्यामुळे मी जुनी सुरुवात नाही करू शकत. असो, आज मला तुम्हाला थोडंसं कर्माबद्दल सांगायचं आहे. कर्मा माय फेवरेट टॉपिक, तर त्याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत. ढेकर येतोय. जेव्हा मी भांडत असते किंवा भांडण्याचं काहीतरी बोलत असते तेव्हा तावा तावात मला इतका जोश येतो की मला ढेकर नाही येत. पण मी जेव्हा नॉर्मल बोलत असते तर तर मला ढेकर येत राहतात, तेव्हा मला सगळं खाल्लेलं आठवतं. नाहीतर मी फक्त समोरच्याला खाऊ की गिळू ह्याच गोष्टीवर टार्गेट असतो माझा, तेव्हा मी स्वतःचे ढेकर विसरते. असो, तर सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला. दया दरवाजा तोड दो. हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत इंटरनॅशनल कर्मकांड क्वीनबद्दल. म्हणजे एक आपली डी बी एसची क्वीन नॅशनल लेवलची आहे आणि ही इंटरनॅशनल लेवलसारखं कर्मा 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 करत असते, इंटरनॅशनल लेवलची गावठी. तर आधी मला हे म्हणायचं आहे की हिने जे लास्ट टाईम जे काही भांडली होती आणि सगळं काही आता गेलो आणि माझ्या मुलींना बड्डे होता, कोणी विश पण नाही केलं, तुम्ही त्यांना विचारलं का, तुम्ही त्यांना विचारलं का, ये सवाल तुमने उनसे क्यों नहीं किया, असं करून जी भांडत होती. तर तिला मला हे विचारायचं आहे की भाई, तिच्या आधी, तुझ्या मुलीच्या आधी तुझ्या सासूचा बड्डे होता, ठीक आहे, बाकी तुझ्या भाचवंडाचे पाचवंडांचे त्यांचे पण बड्डे असतील, मग तू कधी विश केलंस का? तू साधं कधी व्हिडिओ कॉल वगैरे करताना तरी बघितलंस का? बघ म्हणजे आम्हाला दाखवलंस का, आम्ही बघितलंय का? नाही ना. मग जर तू करत नाही तर तू कसं काय एक्सपेक्ट करू शकते की समोरच्याने अरे वा अरे वा, म्हणजे तुम्ही त्यांना का नाही विचार, का विचारू आम्ही, का विचारू आम्ही? तुझ्यासारखे सेल्फिश नाही ना, आम्ही जिथे विचारायचं तिथे विचारतो, पण जिथे तू माती खाल्ली आहे तर तिथे आम्ही कशाला जाऊन विचारू? येडे काय आम्ही तुझ्यासारखे येड्या round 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 राऊंडचे? भाई ताली आहे ना दोनों हात से बजती है. तू किती देते तर समोरचा तुला देणार आहे. Give respect, take respect. Only you want respect, want respect. I want means I want it, I want it means I want it, असं नाही होत, समजलं का? वॉन्ट it तर font it, foot it, get lost, bye bye, tata.
चल बघ निकल ऑडियन. आणि काय सारखे प्रोटीन फायबर प्रोटीन फायबर दोनच गोष्टी येतात तुला बोलायला. प्रोटीन असतं, फायबर असतं, प्रोटीन राहतं, फायबर राहतं, फायबर राहतं, प्रोटीन राहतं. उलट पुलट बोलून बोलून तेच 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 बोलत असते. मला फिट राहायला आवडतं, मी पहिल्यापासून फिट होते. अरे काय तू मजनूबाईचा वाला, तू तुटी टांगवाला आहे काय? एकच डायलॉग परत परत काहीतरी बडबडत असते येड्यासारखी. हां, तुला काय माहिती का प्रोटीन आणि काय ते एक पनीर असं काहीतरी पाव किलो पनीर पाच जणं चार जणं मिळून खातात, पाच जणं. हां बरोबर, तू एक्स्ट्रा आहे ना, तू तर एकदम आखाड्यातला कुस्तीगर आहे, पार्वता माने, एक एकाच्या बर दोघांच्या बराबरच एक आहे तू. हां तर मला हे म्हणायचं आहे की चल बाबा, तुम्ही जेवढे जे चार जणं चार जणं मिळून ते काहीतरी पाव किलो पनीर खाता, त्याच्यामध्ये मोजून आठ तुकडे होते. आठ तुकडे म्हणजे आता चार जणांमध्ये किती येणार प्रत्येकाच्या वाटाला? दोन दोन येणार. बाकी तर सगळा राडाच घातलेला असतो, मसाले फसाले, कस कसुरी मेथी आणि ह्याव त्याव आणि असं एकदम काहीतरी हे करून असं बनवते. आणि दोन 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 तुकडे आणि मोठं फायबरयुक्त आणि प्रोटीन. एक एक पालक आणते, तो पालक एका पालकच्या जोडीचं काहीतरी बनवते आणि नंतर बोलेल की कसं फायबरयुक्त मी जेवण बनवलं. अरे जरा कॅल्क्युलेशन नावाची पण गोष्ट असते, किती इंटेक होतो प्रोटीनचा ते जरा बघायचं. नुसतं दोन तुकडे पनीरचे खाल्ले म्हणून प्रोटीन खाल्लं, प्रोटीन तर गेलं, पण त्या प्रोटीनचं काय, प्रोटीन राहिलं बाजूला आणि त्याच्याबरोबर भात बीत म्हणजे काय रेशो काय आहे तुझा प्रोटीनचा आणि भाताचा आणि चपातीचा आणि कसला? हां काय पण पकवते, तुझे ते भक्त असतील, येडे बनत असतील, आम्हाला नको बनवू, समजली का? दोन पनीरचे तुकडे खाते आणि पोरींना खायला घालते, मोठी हेल्दी बनवते. एवढं वाटतं ना तर पिठलं खायला घाल ना, पिठलं पिठलं बनवून खायला घाल. एकदम चण्या डाळीमध्ये एकदम प्रोटीन असतं, एकदम भरभरून सत्तू बित्तू खातात माहिती आहे ना. हां म्हणजे प्रोटीनच प्रोटीन. मग त्या लॉजिकने ना पिठलंच खा दिवस रात्र आणि त्या पोरींना पण घाल. बटाट्या वड्या घाल, त्याच्यात पण चणा डाळ यूज करते ना, ते कसे खात म्हणजे देतेस ना आवडतं आवडतं करून, हां मग ते पण घाल. हां काय सांगते काय फेकते हे हिचे भक्त आहेत ना, त्यांना काय नाही माहिती आपले, त्यांना असं वाटतं की बापरे काय नॉलेज आहे, वा. अरे पण नगण्य प्रोटीन खायला घालते तू त्यांना, काय त्याला त्याच्यामध्ये काही दमच नसतो. असं खाऊन व्हायला लागलं तर मग काय बघायलाच नको, बापरे. मग मी काय खाते मंडळी, मी तर एकदम म्हणजे प्रोटीनयुक्त व्यक्ती आहे, म्हणजे काय वाटलं काय. बाकी तर काय आता ते नॉनव्हेजचं तर काय ते करून ठेवलेत सियाप्पे, ते तर काय मुलींना कर येड्यासारखं हे केलं आहे, ते चिकन बिकन काय खायला घालायचं ते नाही, नुसतं आपलं आता नवरात्री चालू आहे म्हणून, पण एरवी काय उजेड पाडते, किती प्रोटीन खायला घालते. आणि ते डब्बे बघितले का, बाबा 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 काय डब्याचा साईज आहे की मस्करी. आणि वर म्हणेल की स्कूलमध्ये त्यांना जेवायला मिळतं आणि ही काय देते, त्याच्यामध्ये भात देते, पराठे देते, असं सगळं. अरे मग जेवण आहे तर मग कशाला भात पराठे ह्याव त्याव देते, काहीतरी लाईट द्यायचं ना. इतका डब्बा देते आणि वरून स्कूलमध्ये पण जेवतात. अरे पोरी आहेत की भस्मासूर, आणि फक्त डब्बा खायला जातात वाटतं त्या फनी डॉक्टरसारख्या. अभ्यास बिभ्यास काय करतात की नाही, हे काय असतं की नाही? नुसतं तो डब्बा, काय बुक्स नाही काय नाही, ते स्कूलमध्ये असतात म्हणून बरं आहे म्हणून डब्बा घेऊन जायचा एवढा खायला. एवढा वेळ पुरतो का त्यांना डब्बा खायला? किती वेळ खातात आणि असे किती ब्रेक होतात आणि कुठल्या ब्रेकला किती काय खायचं? एकदा डिटेल बनव चल, तुला आयडिया दिली, बनव जरा, बघू आम्हाला काय खातात स्कूलचं. कधी ते तू बोलते की प्रॉपर जेवण असतं, तर मग ते जेवण जेवतात आणि प्लस तुझ्या परा पराठे, भात, फळं ते खातात. म्हणजे कधी आणि कुठे आणि काय अख्खा दिवस खातच असतात काय स्कूलमध्ये जाऊन? इथे आमची बिचारी मुलं एवढं त्यांचं बुक्सचं ओझं, त्या बुक्सच्या ओझ्यामध्ये आणि डब्याचं जास्त ओझं नको म्हणून आम्ही असा छोटा कॉम्पॅक्ट साईज डब्बा आणि त्याच्यामध्ये जेवढं पोटभरीचं बसवता येईल तेवढं बसवून देतो त्यांना बिचाऱ्यांना. आणि ह्यांचं बघा, आरा रा रा, स्वतःसारखीच करणाऱ्या वाटतं, एकदम कुस्तीगीर, एकदम बलदंड. आणि सकाळी सकाळी म्हणजे यांना व्लॉगिंगचं वेड म्हणावं की काय म्हणावं काय, म्हणजे आता तुम्हीच सांगा मंडळी, एवढ्या सकाळी घाई गडबडीच्या वेळेमध्ये ही आरामात बसली आहे, ती फळं काय धुते आणि काय कशाने, म्हणजे ही बाई जी तिकडे उघडी द्राक्ष किंवा स्ट्रॉबेरी असं चेरी असंच तोडून असं टेस्ट करून उघड्यावरची खाते, तिकडे हात मारते, हां सिविक सेन्सवाली. आणि ही घरी येऊन बच्चन देते मोठी, कशाने बेकिंग पावडरने धुते. आणि अरे बेकिंग पावडरने धुतात की बेकिंग सोड्याने धुतात? गावठी ए गावठी, शी कसली बाई आहे, काय ज्ञान देते आणि भक्त झेलतात आपले, काय लेवल आहे यार हिची. हिला साधा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्यामधला फरक नाही माहिती आणि कशाने धुतात ते पण नाही माहिती. स्वतःची धुतेस का बेकिंग पावडरने? आता बोलली असती फालतू कुठली, काय आपण बडबडत असते बेकिंग पावडरने फ्रूट धुते, झालं म्हणजे कळलं. तुझ्या बहीण बहिणी बोलते, तुझ्या मुली काय खातात ते, काय जातं त्यांच्या पोटात आणि काय इंटेक, शिशी काय म्हणजे ना असं आपण किती हुशार, मी किती हुशार आहे आणि मी किती स्मार्ट आहे आणि मी कशी बाहेर आली आहे फ्लक्झमबर्गला, फ्लक्झमबर्गच्या चाळीत कशी राहते मी, पार्वता माने ते दाखवण्याच्या चक्करमध्ये ना ही काय करत असते उलटं पुलटं, अक्कल नाही काडीची आणि बाता एकदम मोठ्या मोठ्या. आणि ते तर एवढं ब्लंडर केलं ते केलं आणि वरून आरामात गप्पा ठोकत बसली आहे आणि डब्बा बिब्बा भरत बसली आहे, काय चिंता नाही काय नाही, सोडायला जायचंय काय नाही हिला, मस्तपैकी आपला. आता मी तुम्हाला फर्स्ट इन्स्टन्स सांगते. ही म्हणते ना मण्यार गेला होता, मण्यार गेला होता, तर जेव्हा ही सोडायला चालली होती शाळेमध्ये, तर तुम्ही कधी बघितलंय का या मुलींना कधी गप्प बसलेलं? काहीतरी चोपड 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 चाललेलं असं असतं, थोडंफार तरी बोलतातच, बरोबर. पण त्या दिवशी जर तुम्ही गाडीत बघितलं तर एकदम पिन ड्रॉप सायलेन्स होता, अजिबात कोणी काहीच बोलत नव्हतं. असं का बोंबले? कारण कुठून आवाज येतोय ते आम्ही गेस करे करू म्हणून तुला असं असं केलंस ना, असं सांगितलंस ना, सगळ्यांना एकदम चिडी चुप, नाही का नाही का नाही का.
आणि दाखवू पण शकत नाही, कारण का मग लोक विचारतील अरे तू तिला पुढे कशी काय बसवते त्या मुलीला. आणि जर ती पुढे बसली होती तर खरंच ग बोंबले कसं काय पुढे बसून तू तुझं शूट घेत होती सांग ना. मी कम्युनिटी पण लावली आहे म्हणून मी कम्युनिटीलाच लावून ठेवलंय की कधी पण म्हणजे तू तुला आठवण करून द्यायचं झालं तर तू कम्युनिटी चेक कर की बाबा कसं काय कुठेच कुठेच बारा वर्षाखालच्या मुलांना अलाउड नाही आहे, मग तुझी मुलगी पुढे बसून कुठे जातो तिचा सिविक सेन्स आणि तुझा सिविक सेन्स आणि कसं काय म्हणजे काय फाईन बिन तगडा पॅकेजवाला भरतो, एखादा फाईन लागेल दुसरा फाईन लागेल, म्हणजे नक्कीच ती पुढे बसलेली नाही आहे, तेवढा तर तुझ्या डांगीत दम नाहीच आहे. ठीक आहे, मग ती मागे बसून असं तुझी पुढे काय वाकून वाकून घेते हां शूट, की कोण बसलं होतं तुझ्या बाजूला? खरं सांग, खरंच सांग बोंबले. एकदा तर मध्ये बोलता बोलता ना, आता मण्यार गेलेत ना, नाहीतर ते असतात तर असं करून हात पण स्टेअरिंगचा सोडला आणि राईट साईडला असा पटकन हात केला. हिला रिअलाईज झाला, कारण हिला हातवारे करायची हिच्या खानदानाला घाणेरडी सवय आहे, सगळं नुसतं असं उगाचच नको तिथे दुसरं पण माणूस काय बोलत असेल तरी पुटपुटायचं, नाहीतर मग उगाचच हातवारे करायचं. आप दुसऱ्याच्या इवन गाण्यामध्ये वगैरे पण जेव्हा पुरुषाचं जेव्हा हे असतं वर्डिंग्स असतात किंवा त्या त्याचा साऊंड ट्रॅक असतो तेव्हा पण आपण हातवारे करायचे, आपण तोंड हलवायचं, ही असली घाणेरडी सवय आहे ना. तर हिने पटकन हात केला, मग हिला रिअलाईज झालं की अरे मण्यार तिथे आहे, पण पण मी तर लोकांना सांगितलंय तो बाहेर गेलाय, तर पटकन लगेच आवरता हात घेतला आणि परत स्टेअरिंगवर ठेवला. एक फ्रॅक्शन ऑफ सेकंडचा तो सगळा खेळ आहे, पण तुम्ही नीट नोटीस केला तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतील. तर मण्यार तिथेच होता, तो एक दिवसासाठीच गेलेला, तीन दिवसासाठी तर नाहीच नाही. तो पहिल्या दिवशी जेव्हा पहिला व्हिडिओ टाकला तेव्हा तो तिथेच होता, सेकंड डेला पण तो तिथेच होता. जेव्हा ही एकटे राहण्याची मला सवय झाली आहे असं तसं तो वाला व्हिडिओ आहे ना, तुम्हाला सांगते T S one point nine one nine one point one nine one point nineteen पासून नीट ऐका, मागे याची मीटिंग चालली आहे, बच्चन बच्चन हिंदीमध्ये चाललेले आहेत. हा सेकंड इन्स्टन्स तो घरातच होता. आणि थर्ड इन्स्टन्स हा आहे की जेव्हा ही संध्याकाळी आता मी चहा घेते, चहाची वेळ झाली, खूप छान असं थंड पडलेली आहे आणि असं असं पावसाळी वातावरण झालं आहे, तर अशा वातावरणात भजी खायचं खूप मन होतं, पण आता मी भजी नाही करणार आहे, आता मी फक्त चहाच घेते आहे. एरवी मण्यार असतात माझ्याबरोबर. आणि पटकन असं डोळे पण तिचे असे फिरले आणि त्याच्यानंतर मग ते कव्हरअप करण्यासाठी किती वेळा ते असे डोळे असे मुद्दामून असे तिने परत परत तसे फिरवले आतमधल्या साईडला घरात. पण फर्स्ट ह्याच्यामध्ये जेव्हा ती हा डायलॉग बोलली आणि तिने आत असं बघितलं तेव्हा मण्यार तिथेच होता आणि ते सवयीप्रमाणे झालेलं आहे. आणि मग नंतर ते नॉर्मलाईज करायला ती परत परत घरात बघत होती. पण बोंबले तुझी ना बॉडी लँग्वेज बरोबर मी एकदम म्हणतात ना एकदम बारीक बारीक गोष्टींनी मी वाकिफ आहे, तर मला ना पटकन कळतं. आणि तो आवाज तर तुम्ही नीट ऐकूनच बघा.
आणि हा जो बॅग बिग घेऊन आला ना, I agree, तो गेलेला लास्ट डेला, तो गेलेला तो म्हणजे आजचा जो व्हिडिओ टाकला आहे त्या दिवशीच तो सकाळी गेला आहे आणि त्या दिवशीच तो रिटर्न आला आहे. हिने दोन दिवस ॲडिशनल दाखवले आणि खोटं बोललेली आहे. तर बोंबले, ह्याच्यावरून तू तुझा कर्मा ठरव. एकतर इतक्या छोट्या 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 गोष्टींना इतकं खोटं बोलते, इतकं खोटं बोलते, काय गरज आहे का तुला? कोण अवॉर्ड देणार आहे का? हां, कशाला कशाला इतका आटापिटा इंडिपेंडंट आणि हे ते. आणि ते गाडीचं तर आहे ना, तू तर सांगूच नको. जोपर्यंत तू तुझं ड्रायव्हिंग लायसन्स दाखवत नाही तोपर्यंत आम्ही हे मानणारच नाही. तू कोणाला छतावर बसव, नाहीतर बोनेटवर बसव, नाहीतर आणि कुठे बसव, नाहीतर त्याच्यावर बस तू जाऊन, आम्ही मानणार नाही म्हणजे नाही. आणि तू सांगते आम्हाला की कर्माच्या गोष्टी, की आपलं कर्म असं असलं पाहिजे आणि आपलं कर्म चांगलं असेल, तुमचं फक्त कर्म चांगलं असलं पाहिजे, कर्म चांगलं असल्यानंतर काही होत नाही, कोणी तुम्हाला अडवू शकत नाही, तुमचं सगळं चांगलं होतं आणि मी कर्माला खूप घाबरते आणि देवाला माहिती आहे माझं कर्म, मला माहिती आहे मी काय केलं आहे, तुला माहिती आहे ना मग तुझ्याजवळच ठेव, आणि तुला माहिती आहे ना तर नक्की विचार कर ह्या गोष्टीवर. आता मी तुला ना एक गोष्ट सांगते, कान उघडून ऐक. असं म्हणतात आपल्या आजूबाजूची लोकं, आपल्या आयुष्यात येणारी लोकं, आपले नातेवाईक हे आपल्या कर्मांचं फळ असतं. मग तुझे असे काय गेल्या जन्मीचे कर्म होते की तुला असले नातेवाईक नसीब झाले? हां, सांग आता. आता म्हणशील की मा माझं तर ते गेल्या जन्मीचं कर्म होतं, पण ह्या जन्मी मी चांगल्यात चांगलं कर्म करण्याचा प्रयत्न करते. असं जर तुला वाटत असेल ना तर तुझा गैरसमज आहे तो, खूप मोठा गैरसमज. तुझा पापाचा भरलाय घडा, तुला शिकवणार आहे चांगलाच धडा, हां, तुला चांगली अद्दल घडणार आहे. आणि कर्मा बिर्मा ना इथेच भोगून जायचे असतात. आणि तू जे काही आता तुला जे काही सगळेजण त्रास देत आहेत, सगळेजण काय काय येते ना सारखं असं काय ना काय ना काय गोष्टी होतात, तुझ्या डोक्याला बिलकुल शांतता नाही आहे, तर ते ना हेच तुझे जे सियाप्पे आहेत ना त्याचं फळ आहे, समजलं ना? पुढच्या जन्मीचं वगैरे आपण नंतर बघू, कोणी बघितलंय, कोणाला लक्षात पण राहणार नाही काय सियाप्पे केले होते लास्ट जन्मामध्ये. आणि जर तुझ्या लक्षात राहत असेल ना तर सांभाळून राहा, कारण आता जर तुला असे नातेवाईक भेटले आहेत जे तुझ्या गेल्या जन्मीच्या कर्माचं फळ आहे, मग तू विचारच कर नेक्स्ट जन्मामध्ये तुझं काय होणार आहे. अरे रे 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 रे, ये क्या हो गया भाई साहब.
बघ.
बाबा बोंबले, मला जे सांगायचं होतं ते मी तुला सांगितलं. विचार जरूर करा ह्याच्या बाबतीत, आणि अजून काही सुधारणा होत करता येत असेल तर कर, नाहीतर हेच येणार परत तुझ्या नशिबात, ह्याच्यापेक्षा भयानक बनून. हीच वहिनी, ह्याच नंदा आणि ह्याच सास, हीच सासू. अरे हा सासू आणि सासू एकच आहे, सासू एकच आहे. अरे लफडाच आहे ना मंडळी यांच्या फॅमिलीचा, सगळे दोन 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 आहेत. तसं तर म्हणजे मेरे दो दो मा मेरे दो दो मा असं तर मण्यारच्या बाबतीत पण आहे, पण दुसरी काय म्हणजे खा काय म्हणतात ते खिजगिणतीत नाही आहे ना, खिजगिणतीच म्हणतात, खासगिणती म्हणतात, काय ते आहे ते नाही आहे ग गिनतीमध्ये, तर त्याच्यामुळे एकच आपण पकडूया. So moving on to next thing, आम आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या बागेमध्ये पण नेऊन गार्डनमध्ये खूप आनंदाची गोष्ट. एक तर त्याला आनंदाची गोष्ट नाही आहे, तुम नको तिथे छान छान सुंदर असं बोलत असता आणि जिथे पाहिजे तिथे नाही, तिथे काहीतरी आनंद बिनंद काय पण वेगळेच शब्द, यांचं काहीतरी वेगळीच डिक्शनरी आहे. तो एक आहे झमुरा, त्याची गोंगोंगची आणि ह्यांची कसली आता काय माहिती भगतपुरीची डिक्शनरी काय तर म्हणे आनंदाची गोष्ट. आता काय ते सूर्यफुलाला बघून आनंदाची गोष्ट काय त्याच्यामध्ये? आणि ह्यांचं नवरा बायकोचे कॉन्व्हर्सेशन पण काहीतरी अजूबच असतात, कोण कोणास म्हणाले काहीतरी भलतंच असतं. असं नॉर्मल नवरा बायको असं एकमेकांशी बोलत असतील तरी ते इतकं लक्षात ठेवून असं म्हण्यार मला म्हणाले बोंबाल तू या फुलांचं काहीतरी कर, ते असंच नाही तर झाडावर राहून राहून खराब होतील. तर मी म्हणाले म्हण्यार ठीक आहे, काही हरकत नाही, आपण त्याचा ना फ्लॉवर वॉस काय बोलतात ते फ्लॉवर पॉट बनवूया, तर ते बनवूया. आणि तर मी म्हणाले की आता छान फुलं आली आहेत तर त्याचं काहीतरी करता येईल का बघूया. तर मी आता तेच करायला आले आहे. बघा किती छान फुलं आहेत, खूपच छान, खूप भारी वाटत आहेत आणि विशेष करून आमच्या गार्डनची शोभा वाढवत आहे. सगळ्यात अट्रॅक्टिव्ह हेच दिसतं आहे ह्याच्यामध्ये. तर मला एकतर हे बोंबले तुला सांगायचं आहे की ऑब्व्हियसली दुसरं काय अट्रॅक्टिव्ह दिसणार त्या गार्डनमध्ये, त्या जेलच्या भिंती, आता हेच दिसणार ना. एक गोष्ट काहीतरी चांगली झाली आहे तर तीच दिसणार, बाकी अट्रॅक्टिव्ह वाटण्यासारखं आहे काय त्या गार्डनमध्ये? ते तू नसतं सांगितलंस तरी आम्हाला कळलं असतं. आले मोठे. आणि मण्यारला काय म्हणते की तुमचा बड्डे नाहीतर असं काहीतरी पाहिजे होतं, मग मी तुम्हालाही फुलं दिली असती, नाहीतर मग ॲनिव्हर्सरी वगैरे काहीतरी पाहिजे होतं, आता तर काहीच नाही आहे. अरे तुझ्या मुलीचा बड्डे गेला ना, तो कसा फडतूस केला. तर ती लहान आहे ते ठीक आहे, पण लहान आहे तर तरी पण ती खुश झाली असती, काहीतरी स्पेशल आपल्या घरातला म्हणजे गार्डनच्या शोभेची, म्हणजे तिला काहीतरी हे दिलं ना, म्हणजे असं काहीतरी स्पेशल तिच्यासाठी पण छान वाटलं असतं. तशी तर ती खूप इमोशनल आहे, इमोशनल वगैरे झाली असती, रड रडायला बिडायला लागली असती, हां इमोशनल डॅमेज झाला असता. आणि तुला व्ह्यूजवर व्ह्यूज, व्ह्यूजवर व्ह्यूज. अरे यार बोंबडे, तुला ना काही कळत नाही यार, म्हणजे नॅचरल भावना नाहीत ना. मुलीचं काय आहे, मुलीकडनं काय मिळतंय, नवरा तर मेन आहे ना, आणि मण्यार तर म्हणजे नागमणी आहे, त्याच्या म त्याच्या मणीला सारखं सारखं बाबा असं भोग चढवत राहावा लागतो. त्याच्यामुळे मण्यारच जे पण आहे ते सगळं फूल फूल के पत्ते सगळं मण्यारलाच वाहणार बोंबडी, बाकी काय कोण काय काउंट नाही होत. मुली बिली काय नाही ते ठीक आहे, त्यांना काहीतरी द्यायची आपले वीस युरोच्या दहा वस्तू. <laughs> बोंबले शी यार, सच अ डिसअपॉइंटमेंट.
आणि कसला फिल्टर मारते बघितलं का तुम्ही? हां, त्या गार्डनमध्ये उभी होती ते तिच्या टी शर्टचा कलर बघा फक्त, तुम्हाला कळून जाईल तो कसा दिसतोय आणि नंतर मग कसा घर आतमध्ये म्हणजे इतर वेळेला कसा फिल्टर हल्ल्यावर कसा दिसतोय, इतका ब्राईट. आणि ते सनफ्लॉवर पण. अरे हां, आणि आपण यांच्या कॉन्व्हर्सेशनबद्दल बोलत होतो ना, अजून एक अजून एक मण्यार म्हणाले बोंबल आपण इथे बिया लावल्या होत्या आणि त्या बियाचं झाड होईल, झाडाला एवढी छान फुलं येतील, सनफ्लॉवर येतील, आपल्याला वाटलंच नव्हतं. मी म्हणाले म मण्यार खरंच खूपच मस्त झालं आणि खरंच वाटलं नव्हतं. अच्छा झालं तुझं, कोण कोणास म्हणाले. आता मला त्या मण्यारला एक सांगायचे, काय रे मण्यार, हां हलवून टाकू का तुझा? अरे म्हणजे शेषमणी, हां काय काय बडबडत असतो म्हणजे आता काय सीड्स लावले त्याचं झाड उगणार, झाडाला फुलंच येणार ना का मुलं येणार? हां झाडाच्या बिया, फुलांच्या बियाला फुलं येणार का दुसऱ्या बिया रुजवल्यास तू? काय बोलतो भाई, जे जी जसं जे जो बीज बोगे वही उगेगा ना भाई, दुसऱ्या बीजला दुसरं उगणार, तुझं बीज चेक कर. शिकवतो या मोठा, काय डायलॉग काय कॉन्व्हर्सेशन, मोठे हुशार. काय मंडळी, म्हणजे काय नॉनसेन्स आहे ते लोक, आहेत की नाही? तसंही आणि अजून एक महान म्हणजे ते आधी बेकिंग सोडाचं आणि बेकिंग पावडर ते तर आहेच, आणि वरून आता काय म्हणे की यांच्या स्कूलमध्ये असं राहतं आणि मी पर्सनली यांचा अभ्यासाचं बघते आणि आता अर्धा तास आधी रोज वाचन करायचं असतं, वाचन केल्यावर काय होतं काय होतं काय होतं आम्हाला काय विचारते तू, सांग ना काय होतं काय होतं. वाचन केल्याने रीडिंग चांगलं होतं. अरे वा अरे वा, बजाव ताली मंडळी. मला वाटलं वाचन केल्याने रायटिंग चांगलं होतं, वाचन केल्याने रीडिंग चांगलं होतं, रीडिंग केल्याने वाचन चांगलं होतं. मंडळी क्या बात आहे, क्या बात आहे, अविश्वसनीय, अद्भुत, सॉलिड सॉलिड शोध लावला रे बाबा, कुठे होतीस तू? हां, आणि फोनिक साऊंडचं तर तू काय सांगूच नको की मी यांना हे ऐकायला सांगते मग त्याच्याने फोनिक साऊंड आणि मग इंग्लिश हे होतं. तू काय शिकली ते सांग, तू कुठला शिकली? तुला मराठीचे तरी ऐकले का तू कधी? इंग्लिश शिकवते मोठी, English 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 English. एक कर ना, एक व्हिडिओ करून दाखव ना फुल इंग्लिशमध्ये, हां कर ना. आले मोठे फालतूच्या बाता मारते. आणि काय ग दीडशाणे, हां पहिले तर तू बोलायची आम्ही असं एंट्री मारतो आणि चप्पल असं डायरेक्ट खाली फेकून देतो, तर खाली तुझ्या बेसमेंटमध्ये जेव्हा लोकांनी आवाज उठवलेला, आता परत तिथेच दिसते, लोक तिथेच येतात तुझ्या घरचे आणि तिकडेच त्या, म्हणजे काय यार मला बोलायला आता कसं तरी वाटतं. ते बुद्धांच्या मूर्तीसमोर खाली तुम्ही म्हणजे जे महाराजांची विटंबना केली ना, तसंही गौतम बुद्धांची विटंबना करते. कसं लाज नाही वाटत तुम्हाला बेशरम लोक? हां, कुठे फेडणार हे पाप? तुझं कर्म आहे ना बोंबले, तुला असा भोवणार आहे ना, असा भोवणार आहे ना. इतकं खोटं बोलले ना, इतकं खोटं बोलले ना, नुसतं सकाळी देवीची गाणी लावून आणि काहीतरी असं पूजा करून, फक्त ती पूजा पण अर्ध लक्ष कॅमेरातच असतं आणि रील बनवण्यातच असतं. ते फालतूगिरी करण्यासाठीच ते पूजा वगैरे करते. मनी तर तुझा भाव नाहीच आहे, तू तर हा डायलॉग बोलूच नको. तुला ना तिथेच पडलेली, जाऊ दे आता, बोलली असती, उचलेन आणि करेन बरोबर. फालतू कुठची काय पण फेकाफेकी करत असते. इतकी खोटी बाई आहे ना, इतकी खोटी बाई आहे. गेल्या वर्षीपर्यंत पहिली माळ दुसरी माळ चाललेलं आणि आता अचानक काय आमच्यामध्ये असं राहत नाही, आमच्यामध्ये एकच माळ असते, एकच राहते, एकच राहते. मग गेल्या वर्षीपर्यंत कसली राहत होते, सासूकडे राहत होते. बकवास करत असते. अगं सुधर ग, सुधर ना बोंबले बेशरम बाई. आणि तुला माहिती आहे ना श्रद्धा महत्त्वाची आणि काय नाही भाव बघतो देव वगैरे हे सगळे बच्चन देते ना, मग कशाला परत परत सांगते हे नाही राहत ते नाही राहत असं नाही राहत तसं नाही राहत, म्हणजे आहे त्याच्यामध्ये मी ॲडजस्ट करते आणि मग कसं तरी मी मॅनेज करते, मी आता हे करणार आहे, आम्ही थकले, मी आता थकायला आला. अरे देवावर उपकार करते का? तुला कोणी सांगितलं? तू ते देवाचं करून थकत नाही. जर नॉर्मल असं केलं ना तर अजिबात थकायला होत नाही. पण तू जे करतेस ना उगाच नट्टा पट्टा तेवढ्यापुरतं ते काय साडी एक दिवस मोठं ते रील छापायला फक्त त्या रीलसाठी त्या बाईने साडी नेसली आणि नंतर मग आता मला वेळ नाही राहत आणि मी आता असंच करते. ते ते पहिल्या दिवशी पण तू करू शकली असती, पण ते सगळं करायचं ते फक्त कमाई कमाई छपाई डोक्यात ठेवून करायचं. एवढा पैसा आहे तुझ्याकडे, एवढा तगडा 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 घोडा आहे ना हा मण्यार नावाचा, मग त्याला त्याने तुला एवढी जर वॉर्ड्रोब्स आणि हे ते दुनियाभरची करून घेतले, एका व्यक्तीला चार चार वॉर्ड्रोब, पण एक देवासाठी एक कपाट करून घ्यावं देवाच्या वस्तूंसाठी ते नाही, काहीतरी आणलं आपलं तेच दहा युरोसचं काहीतरी घेऊन आले एवढूसं, त्याच्यामध्ये आपलं पिशव्या बांधून ठेवते आणि म्हणे माझ्या मनात भाव आहे. अरे तुला नाही भाव देत कोण, समजली का? भाव घेऊन बस तिकडे, घाल चुलीत तुझा भाव, चल फट निकल ऑडियन. आणि काय तर तुमचे जे सगळ्या इच्छा आहेत, तुमच्या ज्या सगळ्या आहेत तर ते तुम्हाला काय हवं असेल, तुम्हाला कशात सक्सेस हवं असेल तर मी तुमच्यासाठी प्रा नको भाई नको, तू स्वतःसाठी प्रार्थना कर, स्वतःला कसं वाचवता येईल, स्वतःला कसं काय सेफगार्ड करता येईल ना ते स्वतःचं बघ. आमचं आम्ही बघू, आमचा देव आमचं, आमची भक्ती आम्ही आमचं मॅनेज करू. तू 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 तेरा देख और हम पर एक एहसान करना की हम पर कोई एहसान मत करना. तुझे एहसान तर नकोच नको. तू कोणावर एहसान करते ना ते कसे काय करतात नंतर, आणि तुझ्या काय अपेक्षा आणि त्यांच्या काय अपेक्षा ना तुझ्या खानदानाने दाखवून दिले. आम्हाला नको, आम्हाला नाही यायचं बाबा, तुमच्या फॅमिलीत आम्हाला नाही घेणार का? नकाच घेऊ आम्हाला, बिलकुल नका घेऊ आम्हाला, यायचं पण नाही अशा थुकरट फॅमिलीमध्ये. शी, तू तुझं कर ग बाई, नको काहीतरी फालतूचं जास्त शाणे बनायला जाऊ. इतकं लिरिक्स बोलायची घाई झालेली असते ना, ती काय ते हे रील बनवली तर वरून खाली अशी चालत येते एकदम अशी ताठ होऊन, असा पावता माने या छाताड पुढे करून असं यायचं, एकदम ताठ व्हायचं कडाक. आणि शेवटच्या दोन पायऱ्यावर आलं की ते गाणं ॲक्च्युअल चालू होण्याच्या आधीच आमचे ओठ असे असे काहीतरी असं गाय आमची रवंथ करायला लागते. म्हैस, गाय नाही गाय नाही, गाय तर भोली भाली असते. आज काहीतरी एक गोष्ट ते युनिक दाखवलं, काय ते शेतीबिती असं करतात आणि काहीतरी असं प्लांटेशन वगैरे करायला जागा दिली वगैरे, ते एक छान आहे. पण हां, आणि ते ती जे काही सोसायटी होती ती पण जास्त छान होती. भलेही फ्लॅट सिस्टम होतं पण डेफिनेटली ते खूप छान वाटत होतं हिच्या चाळीपेक्षा. आमचं ओन हाऊस आहे बाबा, काय तू असं बोलते Gossipgirl, नको. हे चांगलं आहे, मला हा बॉक्स जास्त आवडला आणि ती कम्युनिटी जास्त आवडली. अरे कम्युनिटीवरून मला आठवलं, बोंबली म्हणे की मी इथे एकदम एकटी पडली आहे. फायनली बोंबलीने कबूल केलं आहे की ती इथे एकटी पडली आहे तिथे आणि कोण नाही तिचे फ्रेंड्स बिंड्स. पण बोंबले किती त्याच्यात पण खोटा खोटारडी. पहिले तर तुझ्याकडे एवढे किती लोकं यायचे, इतके लोकं यायचे, इतकं म्हणजे तुम्ही बघा असे पहिले ना हिच्याकडे पंचवीस तीस लोकं यायचे, मग पंचवीस तीसवरून त्यांची संख्या झाली पंधरा, पंधरावरून मग पाच आणि आता झिरो. आता कोणीच येत नाही. काय केलंस गो बोंबले असं की कोणच म्हणजे कोण पाय नाही लावत तुझ्या दारात, हां कोण येत पण नाही. शी, सगळीकडे ख्याती पसरली वाटतं तुझी. नाही तर काय ना काहीतरी तिकडे झोल करून ठेवले असशील की सगळ्यांनी अनुभव घेतला असेल, तर आता तुझ्यापासून चार हात लांबच राहतात. आणि काय बोलते की इथे कम्युनिटी नाही राहत. मग ते एवढं मंडळ आहे, ते सगळे एवढे फोटो काढतात, एवढी मज्जा मज्जा करतात, सगळं काही चाललेलं असतं, ते काय आहे कम्युनिटी नाही राहत, काय कम्युनिटी नाही राहत. आम्ही बघितले कम्युनिटी, तू पण दाखवले कम्युनिटी. जेव्हा ती तू त्या कम्युनिटीचा भाग होती तेव्हा बरोबर दाखवायची, आता काय झालं? काय पण फेकते यार माणसाने. हा पण जरा पण विचार पण नाही तिच्या मनात की आपणच काय दाखवलंय, आपण आता काय दाखवतोय, काय पण बोलत असते येड्यासारखा. एकतर मध्ये काय म्हणत होती माहिती आहे की मी तर थोड्या वेळाने, थोड्या दर थोड्या वेळाने पिते, थोड्या थोड्या वेळाने मी मला जितकं होईल तितकं मी पित असते. शपथ मंडळी, पित असते म्हणून ही अशी असते. काय पण बोलत असते, मी काय बोलते. आणि पाला पण खातेस ना, हां मसरी पण लावते ना, मिसरी. आणि उगाचच आपला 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 करायचा. आता आपला मास्टर बाथरूम आपल्याला क्लीन करायचं आहे, तर ते थोडं मी आता क्लीन करून घेणार आहे. आपला काय गावाचा बाथरूम क्लीन करायला जाते तू, हां क्लीनर आहेस. आपला बिपला काय नाही, आम्ही आमचं करणार, तू तुझं कर. एकतर आम्हाला कशात कन्सिडरच करू नको. आपलं बिपला काय नाही, आम्हाला नाही पाहिजे तुझ्या त्या चाळीच्या घराचं आम्हाला काय नाही करायचं आहे, आम्हाला आपलं बिपलं काय नाही, आम्हाला आमचं महल खूप मस्त आहे. का बस मस्ती कशाला पण काय पण बोलत असते आपली सुर के पिओ. खरंच म्हणजे ही असं हळूहळू बोलताना एकदम अशी एक्सायटेड होते ना, ते बघूनच मला हिच्यावर डाऊटच होता की हिचा काहीतरी सीन आहे. अशी हळूहळू अशी करते ना, ते मध्ये मध्ये अशी किक बसते हिला म्हणून. पण आता माझा डाऊट क्लिअर झालेला आहे आणि होप तुमचा पण झाला असेल. सो मंडळी, that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये. आता तुम्ही सगळे पण मॅच बघायला उत्सुक असाल. आजची मॅच ओके, आज काय आपल्याला फरक नाही पडत, पण जिंकलो तर खूपच जास्त मजा येईल. म्हणजे सलग सगळ्या मॅचेस जिंकलो तर एक रेकॉर्ड सेट होतो, तर ते तर आहेच. बट संडेची मॅच खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि खूप खूप मजा येणार आहे. अरे ह्यांच्यासारखं बोलायला लागले मी, हां, पण येणार आहे, मजा येणार आहे. मी काही चुकीचं तर बोलत नाही आहे. So that's it for the today's podcast. Enjoy your weekend. भेटू आपण उद्या नवीन पॉडकास्टसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मासळा.